या वर्षीचा पितृपक्ष एक विशेष आणि दुर्मिळ खगोलीय संयोग घेऊन येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जवळजवळ 100 वर्षानंतर असा योग घडतोय, जिथे पितृपक्षाच्या काळातच चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण दोन्ही होणार आहे. याचा प्रभाव धार्मिकदृष्ट्या तर महत्त्वाचा आहेच, पण पूर्वजांच्या आत्म्याची शांती आणि मोक्षाशी संबंधित असल्यामुळे तो अधिक खास मानला जातो. हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप मोठं महत्त्व आहे. पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 21 सप्टेंबर 2025 पर्यंत चालेल. तर या काळात अनेक जण आपले श्राद्ध, तर्पण आणि दान करून पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करतात. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचा काळ शुभ किंवा अशुभ परिणाम देणारा मानला जातो. आता प्रश्न असा उभा राहतो की जर तुमची श्राद्ध तिथी ग्रहणाच्या दिवशीच आली तर त्या दिवशी श्राद्ध करणं योग्य आहे का? ग्रहण काळात श्राद्ध करताना काय काळजी घ्यावे, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर गर्भवती स्त्रियांनी या काळात कोणती विशेष काळजी घ्यावी, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.